आज मी तुम्हाला बघा ए सी ट्रेनचा प्रवास दाखवतो. ही आपली ए सी लोकल ट्रेन भरपूर अगोदर चालली आहे, पण मला वाटतं भाई पहिल्यांदा बसले असतील याच्यात.
होय.
पहिल्यांदा बसलात, कसं वाटलं?
चांगलं वाटलं.
चांगलं वाटलं? खुशी
तिकीट तिकीट म्हणाल तर शंभर रुपये तिकीट.
<laughs>
तिकीट किती सांग?
आता बघा आवाज येतोय ना भाई. आता नॉर्मल तिकीट काढली होती ना, नॉर्मल ती तीस रुपये ते चाळीस रुपयात आपण गेलो असतो, पण तिघांच्या इकडे तीनशे रुपये लागले.
गेलो.
पण मला सांग, जसे तिकीट आहे तसे सर्व्हिस आहे का?
हा, जशी आता तू काढलीस आहे त्या मनात सर्व्हिस पण चांगली आहे.
आता आपण आता कोणतं आलं स्टेशन, भायखळ्याला थांबते गाडी. असं वाटतं आपण फॉरेनमध्ये जातोय ना, फॉरेनच्या ट्रेनमध्ये बसलोय, कारण मुंबई म्हणजे गर्दी.
गर्दी.
आता तुम्ही मला सांगा, तुम्हाला इकडे पाठी कोण दिसतंय, पाठी कोण दिसतंय, पुढे कोण दिसतंय, कोण आहे सांग?
पूर्ण गाडी रिकामी आहे.
आपल्याशिवाय कोण आहे भाई इकडे?
कोण नाही.
कारण काय करतात माणसं सर्व ते दहा रुपयात जाऊया, कशाला शंभर रुपये टाकायचे.
हा.
पण मला जरा कसं व्यवस्थित जायचं होतं, भाईला आणि मम्मीला घेऊन जरा आरामात जायचं होतं, म्हणून आरामात चाललो आहे, बरोबर ना? पण जसे पैसे तशी सर्व्हिस आहे, एकदम साफसुथरं, ए सी पण कूलिंग चांगली, एवढी ए सी की थंड वाजते इकडे, थंड वाटतं ना. बाकी बाकीचे बघा किती मस्त, वरती ठेवायला बघ कसं काचीचं केलंय.
गाडीत आले आल्याच छान वाटला. हा.
आणि खिडकी आवडली का मोठी?
मस्त आहे.
तुम्हाला पुढेपर्यंत दाखवतो बघा. सध्या कोणच नाही इकडे. आणि मला वाटतं पुढचा डब्बा ना लेडीज डब्बा मला वाटतं. हे बघा, हा पिंक कलरचा डब्बा आहे बघा, लेडीज डब्बा असेल मला वाटतं. आणि गाडी बघा पूर्ण समोरपर्यंत ओपन आहे, म्हणजे ह्याला पार्टिशन काहीच नाही आहे, असं सरळ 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 आहे ते एकदम, पार्टिशन काहीच नाही,
पार्टिशन नाही.
असे भाग नाही भाई त्याला, सरळ सरळ जॉईंट आहे ती. ती एक लास्ट तो लेडीज डबा मला वाटतं, पिंक डब्बा म्हणजे पिंक कलर म्हणूनच केला असेल ना.
म्हणूनच केला असेल.
हां ते बघा पिंक आहे ना, आणि पाठी सर्व व्यवस्थित असं
आपली गाडी एकदम.
छान आहे ना.
हो.
जी फर्स्ट क्लासची तिकीट असते ना तीच ए सीची तिकीट आहे. पण तुला एक मी डिफरन्स सांगतो, जर मी लोकलनी प्रवास करतोय ना तर मी नॉर्मल तिकीटने जातो, पण मला माहिती आहे ना की ह्याच्यानंतर ए सी ट्रेन येणार आहे, तर मी ए सीने ट्रॅव्हल करतो.
बरोबर, आरामात वर जातो ना माणूस.
हां म्हणजे म्हणजे गरम होत नाही, दमायला होत नाही, व्यवस्थित जातो.
थकत नाही, थकत नाही.
ठीक आहे, पन्नास पाच पन्नास रुपये आपण तर खायला घालवतोच ना, तर चांगल्या ट्रॅव्हलिंगमध्ये घालवायचे.
होय.
बाय, कसं वाटलं पहिल्यांदा बसून? छान वाटलं. मग रोज येणार मग तुम्ही आता? नाही <laughs> भाई म्हणतील ते आपले शंभर रुपये सेव्हिंग करूया काय भाई? तू आली होती ना एका एकदा अगोदर ए सीमधून?
आलेली.
काजल, मी आणि तू आलेलं नव्हतं?
एकदा आलेलो.
हां, मी असं आता मी व्हिडिओ बनवतो असं नका सांगू की मी पहिल्यांदा येतोय. मला जेव्हा पण ए सीची गाडी मिळेल ना, मी ए सीचीच गाडी बुक करतो. मग सर्व ऑनलाईन तिकीट्स बुक करतो मी. यावेळी पण ऑनलाईनच बुक केली आहे. आता आम्ही कुठे चाललो आहे? कुठे चाललो आपण?
आपण आता हॉस्पिटलला चाललो आहे.
कोणत्या हॉस्पिटलला?
बॉम्बे हॉस्पिटलला.
कशासाठी?
ते माझी माझी जरा ट्रीटमेंट चालू आहे ना तिकडे डोक्याची.
हे जे हे जे
हा, डोक्याची.
हां, फाईल फाईल दाखवा फाईल.
तर जरा झालाय उशीरच.
हां,
उशीरच झालाय जरा.
फाईल आहे ना त्याच्यात?
हा. फाईल नाही, एक पेपरच आहे, पेपर आहे फायलीमध्ये.
राहू दे राहू दे.
राहू दे.
हे बघ, ती बघ, ती गाडी बघ, वंदे भारत.
वंदे भारत.
शिर्डी जाते ना.
वंदे भारत.
आता संध्याकाळची वेळ किती वाजली आता? सहा वीस. गर्दी किती आहे हे बघा. मम्मीचं हे गेल्या वर्षीचं औषध, डॉक्टरचं नाव दाखव. हे बघा,
छोटासा मोबाईल असतो, खिशात ठेवायचा कधी पण.
सर्वात जुना थिएटर आहे तो.
तीनशे पाचशे पासून तिकीट आहे.
किती वाजले?
हायफाय थिएटर आहे.
ते छान वाटतं ना मम्मी?
का नाही, समोरचा बघ.
आता थिएटर सर.
सर्व असंच आहे.
ही पण लाईट बघ कशी मस्त आहे.
लाइटिंग आता चालू.
आली बघ. लिफ्ट आली बघ. मी म्हटलं लिफ्ट नाही आली, मी आरामात चालते. लगेच येते ना.
हे किती मस्त वाटतं ना असं आपलं
मस्त.
सोसायटी आपली एकदम छान आहे, एकदम मस्त आहे, वेल मेंटेन्ड आहे आणि एकदम छान आहे. झालं, डॉक्टर काय बोलले? अरे डॉक्टरांनी औषध दिलं तर घेतलंच नाही आपण.
काय डॉक्टर बोलले? तू राऊंड मारायला जाशील ना?
हां, काय बोलले डॉक्टर? काय करायचं? योगा करायचा, एक्सरसाइज करायचा आणि डॉक्टरांची फीस सांगतो अडीच हजार.
हा
हे न्यूरोलॉजिस्ट आहे ते, न्यूरोलॉजिस्ट आणि एकदम छान डॉक्टर आहे, एकदम मस्त डॉक्टर आहे. खादिलकर डॉक्टर बॉम्बे हॉस्पिटलमध्ये मस्त आहे.
हा, कधी तुम्हाला लागलं तर तुम्ही जाऊ शकता ते डॉक्टरकडे.
दुसऱ्यांदा आम्ही दुसऱ्यांदा गेलो त्यांच्याकडे, बरोबर.
हो, छान आहे डॉक्टर.
हां, तर मम्मीला सांगितलं आहे की ब्रिथिंग एक्सरसाइज करा, मेडिटेशन करा, हेच उपचार आहे ह्याच्यासाठी. मी नेहमी सांगतो ना की ब्रिथिंग एक्सरसाइज केली पाहिजे व्यवस्थित. तिथे तिथे
अरे शेवटला आपण आलो.
येस. बघा ही ही जी आपली पाठी होती ती पाठची लिफ्ट, लिफ्ट नंबर वन पाठी आहे.
हा.
ही लिफ्ट नंबर टू, ही लिफ्ट नंबर थ्री आणि समोर आहे लिफ्ट नंबर फोर. दिलू का आवाज येतात म्हणजे दिलू दिलू चला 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 चला
अरे रे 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 रे, चला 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 चला.
दिलू कुठे आमची दिलू, कुठे आमची दिलू?
दिलू कुठे आहे?
खाली आहे ती बघ, ती बघ, ती बाहेर जायची, दरवाजा बंद कर.
दिलूची भीती वाटते का बाहेर जाते म्हणून.
हम्म.
दिलू, दिलू बाहेर ये.
चला आता तुम्हाला मी आपल्या बुकिंगबद्दल सांगतो. आजच्या डेटपर्यंत, आज आपली डेट आहे तेवीस फेब. हे जे अगोदरचे जे मी ब्लॉग्स बघितलात ना, हे एक आठवड्याच्या अगोदर आम्ही मम्मीला घेऊन डॉक्टरकडे गेलो होतो. पण प्रेझेंटली मी तुम्हाला बुकिंगबद्दल सांगतो सांगतो बघा, एक मार्चपासून आपली बुकिंग अवेलेबल आहे. मार्च, एप्रिल, मे आणि जूनच्या दहा तारखेपर्यंतच आम्ही बुकिंग घेतो आहे. त्याचं रिझन काय, जूनमध्ये पाऊस चालू होतो, तर पावसात आम्हाला सर्व्हिस देता येत नाही. लास्ट टाईम जूनमध्येच आपले एक गेस्ट जून एंडिंगला आले होते, पण पाऊस एवढा भरपूर होता आणि भरपूर प्रॉब्लेम झाले. म्हणून आम्ही एक निर्णय घेतला आहे की आम्ही मार्च, एप्रिल, मे, जून पण घेणार नव्हतो, पण मेचे एंडिंग आणि जूनच्या स्टार्टिंगला लोकांना पाहिजे असतं म्हणजे बुकिंग करायला, म्हणून दहा जूनपर्यंत आपण ओपन ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर पावसात बंद असणार आहे. म्हणजे जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर हे सर्व आम्ही बंद ठेवणार आहे. आता स्क्रीनवरती बघा, मी तुम्हाला मार्चची बुकिंग दाखवतो, ज्यामध्ये तुम्हाला golden room, silver room, twin room आणि ट्विन टू रूम ह्याची सर्व बुकिंग दिसेल. आणि तुम्ही विचार करणार हे हे कलर कशाला केलेत, हे कलर मी त्यासाठी केलेत, मी जे ऑफर सांगितली होती, आज तेवीस तारीख आहे, येणाऱ्या ट्वेंटी नाईन फेबपर्यंत जर तुम्ही बुकिंग करता आहे तर तुम्हाला ओल्ड रेट्सनी बी तुम्हाला बुकिंग देणार. फर्स्ट मार्चपासून ज्यांनी बुकिंग करणार आहे त्यांना न्यू रेट्स लागणार आहे. जसं मी गोल्डनचा रेट सांगितलं, ओल्ड रेट आहे बावीसशे तीन माणसांसाठी per day, no food included. परत मी सांगतो, बावीसशे रुपये तीन माणसांसाठी नो food इन्क्लुडेड. ते बावीसशे रुपये पंचवीसशे होणार. सतराशे रुपये सिल्वर दोन हजार होणार. बाराशे रुपये ट्विन वन पंधराशे होणार. बाराशे रुपये ट्विन टू पंधराशे होणार. म्हणजे प्र पर रूममध्ये प्रत्येक रूममध्ये तीनशे तीनशे रुपये वाढवले गेले आहे. आणि त्याचं रिझन पण मी तुम्हाला सांगतो बघा.
आत्ता येणाऱ्या मार्च तर ठीक आहे, पण March ending, April start, May start ह्या दोन महिन्यात ना पाण्याचे भरपूर प्रॉब्लेम होतात. तर आम्हाला सर्व गोष्टीची अरेंजमेंट करायची आहे आणि भरपूर काम असतात, ते तुम्हाला व्लॉग्समध्ये दिसेलच. म्हणून तुम्हाला सांगतोय की एक मार्चच्या अगोदर तुम्ही बुकिंग करा. बुकिंग नंबर परत सांगतो, eight six five seven three five seven four two six, eight six five seven three five seven four two six. आणि आजच्या ब्लॉगमध्ये आजच्या डेटपर्यंत, या व्हिडिओ रिलीज व्हायच्या डेटपर्यंत केवढी बुकिंग झाली तेवढी तुम्हाला स्क्रीनवरती दिसेल. हे लगेच जसे व्हिडिओ रिलीज होतात ना तर बुकिंग पटापट येतात. तर तुम्ही मार्चचे बघा, मग एप्रिलचे बघा, मेचे बघा आणि दू जून आम्ही ओपन ठेवणार नाही. म्हणजे जेवढे जून, समजा जून पाचपर्यंतच बुकिंग आली तर पाच जूनलाच आम्ही बंद करणार आणि त्यानंतर परत आम्ही मुंबईला येणार. तर आजचाही ब्लॉग तुम्ही आजच्या ब्लॉगमध्ये बघितलात ना की मम्मीला मी डॉक्टरकडे घेऊन गेलो होतो. तर बेस आणि बोलतात ना एक की पॉईंट काय आहे की प्रत्येकाने मेडिटेशन करावं, प्रत्येकाने काहीतरी चांगला खावं. बघा अर्ली मॉर्निंग तुम्हाला दुसरं दुसरं काही खाता आलं नाही तरी चालेल, ॲपल फ्रूट्स तुम्ही खाऊ शकता. आणि मेन आहे की बघा एवढ्या मोठ्या डॉक्टरने पण काय सांगितलं की त्यांना ब्रिथिंग एक्सरसाइज करायला लावा. म्हणजे भरपूर ते मोठे डीन आहेत त्या एका कॉलेजचे सुद्धा बॉम्बे हॉस्पिटलमध्ये. तर ब्रिथिंग एक्सरसाइज करा, सर्वांनी आपली काळजी घ्या, मेडिटेशन करा, योगा करा, एक्सरसाइज करा, थोडीशी वॉकिंग करा. दिवसातून पाच सहा हजार स्टेप्स, म्हणजे दिवसातून पूर्ण दिवसात मिळून तुम्ही एक तास तरी वॉकिंग केली पाहिजे, हे त्या डॉक्टरांनी सांगितलं. बघा हेच आपण पण तुम्हाला सांगत राहतो, पण जोपर्यंत आपल्या खिशातले पैसे जात नाही तोपर्यंत आपल्याला अक्कल येत नाही. प्रत्येकाने आजपासून तरी मेडिटेशन करायला घ्या आणि सर्वांनी आपापली काळजी घ्या. आणि जे डॉक्टरांनी औषधं दिले आहेत ते स्वतःहून बंद करू नका, डॉक्टराचे सल्ले घ्या, त्यानंतरच काय तो आपला डिसिजन बनवा. आणि रिलॅक्स व्हायचं असेल तर आमच्या होमस्टेमध्ये पण या, आमच्या नाही आपल्या होमस्टेमध्ये या. बुकिंग प्रोसिजर मी तुम्हाला सांगितले, बुकिंग प्रोसिजर सो सोपी आहे. तुम्हाला ॲडव्हान्स पाठवायचे आहेत. पहिले तुम्ही मला डेट सांगायची, डेट अवेलेबल असेल तर तुम्ही तिकीट बघा, रेल्वेची तिकीट आहे का, किंवा कारने येत असेल तर चांगलीच गोष्ट आहे. मग तुम्ही तुमचे I D proof पाठवायचे आणि ॲडव्हान्स पाठवायचे. हे चारही गोष्टी जर मॅच झाल्या तर मी तुम्हाला बुकिंग करून देईल आणि बुकिंग कन्फर्मेशन पण देईल आणि एक्सेल शीटमध्ये अपडेट पण करेल. आणि हे सर्व एक्सेल शीट आपल्या बुकिंग नंबर, व्हॉट्सॲप बुकिंग नंबरच्या डी पीवरती पण आपल्याला सर्व दिसतं. आणि एक रिक्वेस्ट आहे, आता जो नंबर मी सांगतोय booking number eight six five seven three five seven four two six, हा फक्त बुकिंग व्हॉट्सॲपसाठी वापरा. व्हॉट्सॲप मेसेजेस करा, कारण त्याच्यात आपल्याला रेकॉर्ड पण राहतं आणि तुम्ही कोणत्या डेट सांगता ते मला बघून लक्षात पण राहतं आणि मी त्याच्यावरती तुम्हाला पटकन सांगू पण शकतो. कॉलिंगवर काय होतं की डेट्स बघितल्यावर मला परत त्या एक्सेल शीट किंवा मोबाईलवर बघावं लागतं, मग ते कॉर्डिनेट करायला पण जरा वेळ जातो. तर व्हॉट्सॲप मेसेज केला तर मी पटकन तुम्हाला रिप्लाय पण देईल. आणि तुम्हाला डिटेल्स पाहिजे असतील तर विचारा, बुकिंग डिटेल्स काय आहेत किंवा प्राइजेस काय आहे, food प्राइजेस काय, तर तुम्ही सर्व विचारू शकता. तर आजचाही व्हिडिओला तुम्ही लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला अजून एक प्रश्न पडला असेल की मी हे कुठे आलो आहे, मम्मी कुठे आहे, बाकी हे पाठी बॅकग्राऊंड कुठे आहे, तर तुम्हाला सर्व येणाऱ्या ब्लॉग्समध्ये समजेल. आजच्या ब्लॉगसाठी बाय बाय.